श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बाहीची डिझाईन दाखवणार आहेत. आता ही डिझाईन मला अगोदर बनवायची होती पण मी विसरले होते. पूर्ण अस्तर हे स्टिच करून झाल्यानंतर मला आठवण आली की बाहीची डिझाईनही बनवायची होती. तर आता दहा इंचची ही बाही बाही आहे. तर दहा इंचच्या बाहीवर छोटीशी अशी इवलीशी डिझाईन बनवायची आहे. आता ही डिझाईन आपण अस्तर लावायच्या अगोदरच बनवायची असते, म्हणजे वरून कपडा हा लावायची गरज पडत नाही. तर असो, आता मी विसरले असल्यामुळे अस्तर हे स्टिच करून झाल्यानंतर मी ते पूर्ण विस्व उसवायला मला खूप वेळ लागेल, त्यामुळे मी अशीच बनवणार आहेत. इथे बघू शकता अशी मार्क करून घेतले मी, दोन इंचची बाहीची डिझाईन आहे. तर या पद्धतीनं तिला कटिंग करून घेते. दोन्ही बाया एकदाच कटिंग करू लागले. तर छोटीशीच डिझाईन बनवायची आहे जी कस्टमरनं सांगितलेली आहे त्यानुसार. असा छोटासा इथं कपडा घेतला आहे अस्तरचा, त्याच्यावरती मार्क करून घ्यायचं. आपण जशी डिझाईन कटिंग केलेली आहे तसा डबल फोल्ड करायचा आहे कपडा आणि तसंच मार्क करून घ्यायचं. बरोबर त्यानुसार थोडंसं कमी घ्यायचं, म्हणजे जास्त झालं तर बाहीची डिझाईनही जास्त बनू शकते. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. आणि याला स्टिच करून घ्यायचं. जसं आपण गळा स्टिच करतो त्याच पद्धतीनं थोडं थोड्या अंतरावर स्टिच करून घ्यायचं. बरोबर जसा आकार दिलेला आहे बरोबर तसं स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं सिंगल शिलाई मारू शकता किंवा डबल मारू शकता. सिंगल शिलाई मारणार असेल तर छोट्या टाक्याची मारायची आहे, म्हणजे उसवणार नाही. आणि छोटे छोटे कट मारायचे फक्त जिथं आपण खोल आकार दिलेला आहे त्या ठिकाणी. हा ना कपडा हा आतमध्ये टाकून द्यायचा, पण यावरती प्रेस मारायची म्हणजे तो कवर होऊन जातो व्यवस्थित आणि फिनिशिंग येते, जशाला तसा आकार येऊन जातो. आता इथे जास्तचं फॅब्रिक ते साईडचं कट करून टाकायचं, असा फोल्ड करून खालच्या साईडला शिलाई मारून घ्यायची अस्तरवरती, म्हणजे जो कपडा आहे तो बाहेर दिसणार नाही आणि व्यवस्थित त्याला फिनिशिंग येईल. अशा पद्धतीनं तुम्ही डिझाईन बनवायची आहे. तुम्ही जर एखाद्या वेळेस होऊ शकतं, समजा आपण अस्तर लावते वेळेस आपण विसरलो की आपल्याला डिझाईन बनवायची, अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. व्यवस्थित बनते अशीसुद्धा. आणि अशी मधोमध स्टिच करून घ्यायची बाई शोल्डरवरती. बाई ही मी फक्त मधातूनच लावते, कारण मला ती सवय झालेली आहे. कपडासुद्धा आपला कमी जास्त होत नाही, आपल्याला एक अंदाज येऊन जातो की आपला कपडा इतका बरोबर आपल्याला पुरेल का त्यानुसार. तर व्यवस्थितपणे बाई ही स्टिच करून झालेली आहेत. तर इथं तुम्ही डबल शिलाई देऊ शकता किंवा वरून दापटीपसुद्धा देऊ शकता.